मित्रांनो, आपण आहोत सध्या आता बोहरच्या मैदानामध्ये. बोहर या ठिकाणी अ, भव्यदिव्य असं भोईराज केसरी एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. हे याचं चौथं वर्ष होतं, चौथं पर्व होतं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे शिरवळकरांचा रामा आणि मुरुमकरांचा वीर. तर अ, दादा काय सांगाल, आज कशा पद्धतीने पायरा करण्यात आला होता?
आज आमचे चिरंजीव आशिष शेठ परकंदे यांनी हा पायरा केला होता.
बर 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 आशिषला म्हणजे नियोजन जमायला लागलं आता चांगलं परत.
आशिष आशिषच नियोजन करतो हल्ली आता.
बर बर सांग. आणि आशिषचं नियोजन काय आज फेल नाही गेलं?
आशिषचं नियोजन तुम्हाला सांगतो, सातेवाडीला आम्ही चार तारखेला महाराष्ट्र केसरी झालो.
हां बर बर हां बर बर आणि
सातेवाडीला मानाचं मैदान महाराष्ट्र केसरी. आणि त्याच्यानंतर सात तारखेला दोन दिवसाच्या गॅपवरती परत सातेवाडीला आम्ही मारतण बरोबर एक नंबर केला आदत वासरू घेऊन.
बर बर बर
त्याच्यानंतर एकमेव आदत वासरू असला आज हा वीरा, जो रामाशेटला पुरलाच आणि एक नंबर रामाशेट आणि वीराने करून दाखवला.
विरा. हां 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 कितव्या गटातनं पळाल तुम्ही?
गट क्रमांक चार,
चार. आणि अ, तास कितवं?
तास चार, चार नंबर तास सेमी सात, तास तीन,
चार. आणि सेमी कितवा? सात. तास कितवं? तास तीन. आणि फायनलला कितव्या तासातनं पळा?
फायनलला सहा नंबरचा तास आलं, सहा नंबर तास.
सहा नंबर. ल मैदान कसं पार पडलं आयोजकांनी?
मैदान चांगलं होतं, अतिशय रास्त मैदान झालं आज.
मित्रांनो, अतिशय रास्त असं मैदान अ, पार पाडलं आयोजकांनी. आणि विशेष म्हणजे अ, रामा तुम्हाला तर माहिती आहे अतिशय सुंदर पळतो, ते चर्चा जबरदस्त आहे महाराष्ट्रामध्ये. त्या वीर अतिशय सुंदर पळतो. अ, तर दादा काय सांगाल, अ, आयोजकांनी कशा पद्धतीने मैदान पार पाडलं?
मैदान
मैदान कसं पार पडलं आज आयोजकांनी?
आजचं मैदान अतिशय चांगल्या प्रकारे झालं, गट सेमी फायनल आणि पारदर्शक पारदर्शक.
हम्म. बर बर ड्रायव्हर ड्रायव्हर कोण होतं दादा?
आणि आजचं सगळं श्रेय जातं पंकज ड्रायव्हर यांना.
त्या ड्रायव्हरच्या विषयी काय सांगाल?
पंकज ड्रायव्हरने अतिशय चांगली गाडी आणली गटाला, सेमीला आणि फायनलला.
बर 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 पंकज ड्रायव्हरची तर आपण मुलाखत घेऊयाच. आता आपण वळूयात अ, शिंदे साहेबांकडे. तर काय सांगाल, वीर किती दिवसातनं बाहेर काढला? बऱ्याच दिवसातनं वीर दिसलाय दादा.
हा नाही, त्याला पायाला पाय सुजत होते त्याचं, त्यामुळे दोन महिने तो विश्रांती होता.
बर, विश्रांती होता. काय अ, काय झालं होतं?
पण तिथं मुठीत पाय सुजायचं, त्यामुळं हा ट्रीटमेंट करून आता झालं व्यवस्थित.
बर बर काय ट्रीटमेंट घेतली का त्या? आता कसं झालंय? बर बर फायनलला कडनं कोण होतं?
कडनी वीरच होता.
वीरच होता आणि आतनं रामा होता.
हा.
बर बर मित्रांनो, आतून रामा होता. आता पंकज ड्रायव्हर काय सांगाल ह्या जोडीच्या विषयी?
का नाही, अचानक आशिषचा फोन आलता, पायरा केलेला आहे, आपल्याला गाडी हाणायची बोईराजला, म्हणजे चालतंय.
बर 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 बर
रात्री खोंडकाळाला वीर आहे, चालतंय म्हणलं मग आपण तिथं फायनल करणार तर एक किंवा दोनच.
बर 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 गटाला कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली गटाला, पण सीमेला बी चांगली पळाली.
बर बर आणि सेमीला? बर बर आणि बर
थोड्यासाठी सामना झाला, त्यातनं पण संगनमत करून आम्ही पळालो.
बर बर सा ती दुसरी गाडी, दुसरी बैलजोडी कुठली होती?
फायनलला तर काय सगळ्यांनी बघितलं, चंद्रकांत भाऊ मांगडेंचा हरण्या होता आणि वायकरांचा हे होता, सचिन पैलवानांचा वासरू.
हां, वासरू होतं. बरं बरं त्यांनी पण संगनमत लगेच झालं ना?
संगनमत लगेच झालं,
बर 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 त्यांच्याविषयी काय सांगाल दोन्ही बैल बालकाच्या विषयी?
कारण दोन्ही बैल मला चांगले आहेत आणि आता चंद्रकांत भाऊ बरं, आपले संबंध चांगले आहेत, कारण की त्यांचा सूर्य आपल्याकडे असतो आणायला,
हां बर बर त्याच्या बर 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 आणि योग्य वेळेस योग्य निय- निर्णय घेतला, त्यामुळे गाडी पण फायनल एक नंबर केला.
त्यामुळं फायनल आणि एक नंबर केला. पहिली गोष्ट एक नंबर झाला.
बर मित्रांनो, एक नंबर केला, त्याचा आनंद वेगळाच असतो. मुरुमकरांचा वीर आणि त्याच्या जोडीला पळाला शिरवळकरांचा रामा हे भोईराज केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरीत. आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात दिसेल?
नियोजन आता आठ तारखेला
कुठल्या विंगच्या मैदानामध्ये पळणार? आणि वीरचं कसं काय नियोजन आहे? सहा तारखे मुळशीला. बरं, चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन. आपल्या समवेत अ, शिवाजी घाटे आहेत. अ, नमस्ते दादा, काय सांगाल आज अ, कोणती कोणती बैल आणली होती तुम्ही आज?
नमस्कार. आज आमची पैलवान राणा विलास देशमुख यांचा सरपंच आणि शंभू.
हा, शंभू आणला होता. बरं बरं काय शंभूचं कसं काय, अ, कुठल्या त- गटातनं पळाला शंभू?
शंभू पळाला दहाव्या गटात आणि चार नंबर सेमी.
बर, चार नंबर सेमी. तास किती होता शंभूला?
शंभूला ते सेमीला तीन नंबर तास होता.
आणि सेमी ह्याला अ,
सरपंचला सेमीला सात नंबर सेमीत पाच नंबर तास होते.
आणि गटात किती वेळ पळाला सरपंच?
सरपंच पहिल्याच गटात पळाला.
पहिल्याच गटात पळाला, पहिलाच गट पास केला. काय सांगाल आज व्य- म्हणजे निकाल आज क- अतिशय सुंदर असे निकाल झाले, त्याच्याविषयी काय सांगाल?
आज जरा दोन्ही वासरांना आमचं समाधान केलेलं आहे आणि लई दिवसातनी आमची दोन्ही वासरं त्या दिवशी नाशिकला बी आमच्या शंभूने आदत असून ओपनच्या मैदानात स नाशिक गटपासन क्वार्टर फायनलसाठी राहिला होता तिथं.
बर बर हम्म हम्म बर बर
तिथं नाशिककरांची सगळ्यांची मनं जिंकली त्याने तिथं.
हां हां
आणि आज सरपंचने आणि शंभूने आज दोघांनी बी इथं आमची मनं जिंकली.
बर बर कसा कसा निकाल झाला काय सांगा सविस्तर?
चार नंबर सीमित निकाल सामना झाला.
हां
त्यात सनी ड्रायव्हर उरुळीकरांची गाडी आणि आमची गाडी होती.
हं. बर
त्यात मग फायनलला सनी ड्रायव्हरचा कोंड आणि आमचा आमचे मित्र पांड्याचे बसू पुजारी त्यांचा सोन्या पळावला.
हं. बर बर आणि हं.
आणि सात नंबर सीमित चंद्रकांत भाऊ मांगडे यांचा हरण्या आणि आमचा छोटा सरपंच तो बी त्यात बी सामना झाला शिरवळकरांचा रामाशेठ.
हरण्या. बर बर हां राम. हं, हं.
तर त्या फायनलला डायरेक्ट त्यांची हां त्यामध्ये त्यांचीच डायरेक्ट गाडी फायनलला पळवली, कारण की थोडंसं उताराचं रान असल्यामुळं आमच्या सरपंचला थोडासा पळण्यासाठी प्रॉब्लेम येत होता, पुढचे पाय बारीक असल्यामुळं.
रामा आणि वीरा मुरुमचा. हां बर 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 बर
त्यासाठी त्यांची गाडी पळवली आणि त्या गाडीने एक नंबर केला.
म्हणजे तुम्ही एक नंबरचे मानकरी ठरला.
एक नंबरचे मानकरी झाले.
तुमच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण कोण होतं?
आमच्या सरपंचच्या गाडी दुर्या ड्रायव्हर शिवतरचा आणि शंभूच्या गाडी गोळी ड्रायव्हर मुळशीवाला.
सरपंच कोण होतं? हां बरं बरं मैदान कसं झालं?
मैदान
नवीन वर्षाच्या.
नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर
हं.
पारदर्शक असं मैदान भोरकरांनी घेतलं, त्याबद्दल भोरकरांचा आभार.
हं. आणि आज पाडव्याचा गुलाल झाला आणि दोन्ही बैल गुलाल आहेत, आजचा आनंद कसं काय?
आजचा आजचा आनंद गगनात मावेना.
एकदम चांगला आहे.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा. आणि
धन्यवाद.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला बरं बरं तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा. असंच कायम वर्षभर गुलालात राहा. हं?
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपण आहोत आता सध्या भोर येथील एक आदत एक बैल मैदानामध्ये. भोईराज केसरी हे भव्यदिव्य असं मैदान संपन्न झालं आणि आपल्या समवेत इथं फायनलला जे मानकरी ठरलेले आहेत ते सगळे बैलगाडी मालक आहेत. मित्रा, नाव काय तुझं?
गौरव थोरवे.
गौरव दुर्वे. काय नाव? आज कोणतं आदत घेऊन आला होतास?
खासदार.
खासदार. कोणासारखं दिसतंय?
बकासूर.
बरं बरं. आणि कुठलं गाव तुझं?
बाबवडी.
बरं बरं. कितव्या गटात पळाला आणि पायरा कोणाचा होता आज तुम्हाला?
पायरा आटितकरांचा हरण्या होता.
बरं बरं. कितव्या गटात पळाला?
एकवीस.
तास क्रमांक सहा.
तास क्रमांक सहा.
आणि सेमीला कितव्यात पळाला?
सेमीला पहिल्याच.
बरं. आणि का तास
पाच.
पाच होता. आणि काय झालं सेमीला?
सेमीला समान झालं.
समान झालं. बरं, मग कोणाची गाडी पळाली फायनलला?
हा, ते ती दुसरी बैल होती त्यांची पळाली.
खंडाळमधलं आपलं दिलं आमदारांनी दिलं.
बरं बरं हां बरं बरं. आणि काय सांगाल मग, कशा पद्धतीनं आज मैदान संपन्न झालं?
एक नंबर झालं मैदान, आवडलं आम्हाला पण.
काय सांगाल, ह्याच्या जोडीला जो पळाला त्याचं नाव हरण्या.
आणि
हरण्या कसा पळाला हरण्या?
चांगली पळाली गाडी.
आणि हे पहिलंच मैदान होतं का दादा?
हे पहिलेच मैदान.
बरं बरं. ही खरेदी का काय?
नाही नाही, घरचा पहिला काय घरचा कायच.
घरच्या गाईचं आहे. बरं बरं. देशी एकदम.
हा देशी एकदम.
बरं बरं. आणि कोणाच्या नावाने पळती ही गाडी?
हे आपले वा देवीच्या नावाने, रांजाई देवी प्रसन्न.
बरं. मालक कोण आहेत बैलाचे?
मालक आपला अथर्व थोरवे.
हा, आज सर्व सगळी मालक आहेत, ग्रुप आहेत.
ही सगळे मालकच आहेत. ही सगळे मालक आहेत ग्रुप त्यांचा.
बरं, ग्रुपला नाव काय तुमच्या?
ग्रुप आपला ग- गणेश तरुण मंडळ बाबवडी.
बाबोडी.
खासदार. हा
बरं बरं. खासदार फॅन्स क्लब बाबोडी.
हा.
बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा. आणि आज विशेष म्हणजे गाडी कोणी चालवली गटाला सेमीला?
धन्यवाद. गाठी ते आपलं पुसेगावचं एक जॅक होते तिथेच, त्यांनीच चालवलं.
बरं बरं बरं, त्यांनी चालवली. आगामी काय नियोजन आहे? किती दिवसांनी काढणार आता याला?
आता त्याला बारा तारखेला नाही तर पंधरा तारखेला हाणायचं.
बरं बरं. चला, शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आला होता?
आज देवाला घेऊन आलो होतो.
देवा. मित्रांनो, गाव कुठलं देवाचं?
गोटाळे.
गोठाळे. मित्रांनो, कायम हा गुलाला त्याच्या मैदानात जाईल त्या. आज कोण होतं पैरेकरी?
जिगर, जांभूळवाडीकरांचा जिगर.
मित्रांनो, जांभूळवाडीकरांचा जिगर आला होता आणि ही देवाबाईची सगळी टीम आहे सगळी. बरं, कशी काय गाडी पळाली?
सुंदर गाडी पळाली.
किती वेळ गटात पळाला तुम्ही?
गट आम्ही छत्तीस छत्तीसमध्ये पळालो.
तास किती?
तास पाच होते.
बरं. आणि सेमी फायनल
पाच नंबर असा. सेमी फायनल तीनमध्ये तीन नंबर तास.
तीनमध्ये तीनमध्ये तास.
हां,
बरं बरं. आणि फायनलला किती होता तासाने पळ?
फायनलला कडे नाही, सात नंबर तास.
हो, सात नंबर तासाने. बरं बरं. पायरा कसं काय करण्यात आला होता?
पैरा आम्ही आप्पा आप्पा आहेत ना जांभूळवाडीचे, आप्पांनी फोन केला होता शुभमला की आपली गाडी आणू म्हणून, की मी पायरा द्वितीय क्रमांक.
बरं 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 बरं. आणि कितवा क्रमांक पटकवला आज? द्वितीय क्रमांक पटकवलेला मित्रांनो. मागच्या कुठल्या मग किती मैदानात राहिला एक गुलाला?
हा, इथं ह्या मैदानात मागच्या वेळी पण राहिलेला आणि कोंडावळ्याला आत्तामध्ये झालं परवाशी, तिथं तीन नंबर गेला.
हां, तीन नंबर केला होता.
हां,
बरं, मागच्या वेळेस कोण पहिरं होतं?
मागच्या वेळेस मागच्या वेळेस होता तौसीबाई
बरं.
त्यांचा सोना होता.
सोन्या होत्या. बरं बरं. आणि आ- आज अ, प- त्याच्या अगोदर इथं अ, कोंडाळाला झालं तिथं कोण?
बैल होता.
तोच तोच सोनाच होता.
सोनाच होता का?
हा.
बरं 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 बरं. सुंदर असा पायरा करून चांगले करताय नियोजन हा? बरं बरं. आता आगामी नियोजन काय?
आगामी नियोजन आता पुढचं आहे तिथं ओपन जमायला तिथं बघायला.
बघू परत आहे.
चार तारखेला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना. आणि ड्रायव्हर कोण होता आज गाडीवर?
हा दुरा दुरा शिवतरचा.
ड्रायव्हर पंकज ड्रायव्हर नियोजन करतात.
हा. गटाला कोण होतं?
दुरा ड्रायव्हर होता शिवतरचा.
आणि प- सेमीला?
सेमीला पण
तिन्ही फेरे त्यांनीच गाडी आणली.
आणि नियोजन कोण कोण करतं तुमचं?
शिवम मांगरे.
बरं, अजून कोण?
प्रणव मांगरे.
बरं बरं बरं.
ड्रायव्हर आपलं सांगवीचं ते एक नियोजन करतात.
ते एक नियोजन करतात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय.
काय आपलं नाव?
स्वप्नील जाधव.
कुठलं गाव?
पारगाव.
बारगाव. आणि आज कोणती बैल आणली होती? ह्याचं नाव काय?
पारगावकरांचा आमदार, हिंदकेसरी आमदार.
हिंद केसरी आमदार. आणि त्या जोडीला कोण पळाला आज?
शिवाजीनगर रायबा.
रायबा. आणि कितवा क्रमांक पटकवला तुम्ही आज?
सातवा क्रमांक.
सातवा. कितव्या गटाला कितव्या कितव्यातनं पळाला? कितव्या किती क्रमांक गट?
चाळीस गट क्रमांक.
त्या तास?
तास क्रमांक सहा.
आणि सेमीला?
सेमीला पहिल्या सेमीत आणि कडच्या तासावनं सात नंबर तासावर.
बरं बरं. आणि बाकी कसं काय मग असं गाडी कुणी चालवली?
गाडी ही आपलं ड्रायव्हर
दैवत ड्रायव्हर लिंबाची वाडीकर.
ड्रायव्हर ड्रायव्हर बसलेत काहीतरी मोबाईल मध्ये हिशोब करतात. बरं, असू द्या. आणि आता आगामी नियोजन काय आमदारचं?
आता पुढे चार
चार तारखेला बोरच्या मैदानाला पळायचं.
बरं, चार तारखेला ओपनच्या मैदान.
ओपनच्या मैदान.
आणि त्याचा पहिरेकरी कोण होता?
तो
रायबा.
रायबा. गाव कुठलं?
शिवाजीनगरचा.
शिवाजीनगर.
गावाच्या शेजारी.
बरं बरं. म्हणजे हे शिवाजीनगर आपल्या खंडाळा तालुका.
हा, खंडाळा शिवाजीनगर.
बरं, चला चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव काय आपलं दादा?
बंटे ड्रायव्हर केंजळ.
गाव कुठलं?
केंजळ.
केंद्र आपलं वाई किकवी केंद्र का?
केंजळ.
बरं बरं. काय सांगाल आज कोणती बैल आणली होती दादा?
बैल हरणे आणला होता आठीचा.
मित्रांनो, हा आटीचा हरणे आहे. आणि त्या जोडीला कोण पळाला दादा? सरदार. बाबोडीचा सरदार. कितवा क्रमांक पटकावला तुम्ही दादा?
आता सामना दिला आम्हाला.
बर.
त्यात आम्हाला दोघांनी संगतमत केलं.
हा, आणि कोणती गाडी पळाली?
ती गाडी पळाली.
बरं बरं. ह्याला बक्षीस आवडतं का ह्याला?
आवडतं बक्षीस.
बरं बरं. आणि गाडी कोणी चालवली गटाला सीमेला?
गाडी त्या ड्रायव्हर चालवली.
नाही, तुमची गाडी कोणी चालवली गटाला?
आपला ड्रायव्हर चालवली.
बरं.
वासरावली ड्रायव्हर चालवली.
बर बर.
ड्रायव्हर मी.
बर बर. तुम्ही आगामी नियोजन काय ते दादा?
वासरावली ड्रायव्हर गाडी सुंदर. आगामी नियोजन आता चार तारखेचं.
चार तारखेचं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
अनिकेत बाळकृष्ण.
गाव कुठलं?
शिवाजीनगर.
बरं बरं. आणि ह्याचं नाव काय पहिलाच?
रायबा.
रायबा. कितवा क्रमांक पटकवला काय?
सातवा. आज तिसरंच मैदान.
तिसरंच मैदान आहे, सातवा. कुठल्या खांदी पळतो रे हा?
उजव्या खांदी.
उजव्या खांदी पळतो बघा मित्रांनो हा रायबा आहे, शिवाजीनगर खंडाळा.
खंडाळा.
आगामी कसं काय नियोजन आहे?
चाललंय पुढचं.
बरं, चला.
लागलं होतं वस्त्राला त्याच्यामुळे तरी.
बरं बरं. आणि आ, हे मागे लागली होती की बाबा दादा मुलाखत घेणार आहे, आज जेवढे उपस्थित आहेत फायनलला गुलाल केलेले जेवढे
गेले ना आता पुढे ते जरा औषध घ्याय गेले वस्त्राला.
बरं बरं बरं. काय किरकोळ आजारी
नाही, गाडीत उतरताना लागलं होतं मांडी.
लागलं होतं. बरं बरं बरं. बाकी आता आगामी नियोजन काय, किती दिवसांनी काढणार बाहेर?
आता पाच तारखेलाच काढणार.
पाच तारखेला कुठल्या मैदानात?
पुढच्या आता हे पुढचंच आहे, आमदारचं
हा, बरं बरं, त्याच्याबरोबर नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल आज कुणा घेऊन आलता?
आज सोन्याला घेऊन आलतो.
मित्रांनो, सासवडचा सोन्या आला होता बघा. सोन्याबरोबर कोण पळाल दादा?
सिद्धेश्वर कुरुलीचं वादळ.
सिद्धेश्वर कुरोळीचं वादळ पळालं. कितव्या गटात पळाल तुम्ही दादा?
वीसव्या गटात.
वीसव्या गटात. तास कितवा?
चार नंबर तासावर.
हा, आणि कितवा क्रमांक आज?
हा तिसरा नंबर.
तृतीय क्रमांक पटकावला आणि आदत वादळ होतं. बरं, सेमीला किती वेळात पळाला?
सहाव्या सेमी.
तास?
दोन नंबर.
बरं, आणि फायनलला तास किती आला?
फायनलला बी दोन नंबर तासावर.
दोन नंबर म्हणजे लकीच ठरलं काय दोन नंबर?
लकी दोन नंबर झाला.
आज गाडी कुणी चालवली?
आसन ड्रायव्हर मोरगाव.
संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी जा- गाडी चालवली. मित्रांनो, अं, सासवडकरांचा सोन्या सुद्धा आज गुलालात राहिलेला आहे अं, भोरच्या भोईराज केसरी मैदानामध्ये. बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, प्रेक्षकांना नाव सांगा तुमचं.
डॉक्टर संदीप कुंडलकर.
बरं बरं, आणि काय सांगाल, आज कुणाला घेऊन आलता?
आज चिमण्या आणला होता, नवीन खरेदी, पहिलेच मैदान राहिले.
पहिलं कधी काय खरेदी केली दादा?
आता पंधरा तीन आठवड्यापूर्वी केले.
आणि पहिलंच मैदान का?
पहिलं नाही, दुसरं तिसरं मैदान आहे आपल्याकडे आल्यावर.
बरं बरं, आणि आज पहिरेकरी कोण होता?
आज अं, रामसवाडीचा सर्किट मलवड्याचा.
मित्रांनो, बरं बरं, आणि गटाला किती वेळात पळाला?
गट काढला, पंधराव्या गटात काढला, सेमी सहाव्या गटात काढला.
बरं बरं, आणि तास किती होतं?
दोन नंबर.
दोन नंबर तास. आणि गटाला?
गटाला चार नंबर तास.
चार. आणि फायनलला किती होतं?
एक नंबर.
एक नंबर. आणि कितवा क्रमांक?
पाच.
पाचवा क्रमांक. मित्रांनो, मी प्रश्न विचारताना गट नंबर, तास क्रमांक काय विचारतो की बैलगाडी मालकांना भविष्यामध्ये पैरे करत असताना तो बैल कशा पद्धतीने पळतोय ते लाईव्ह मध्ये स्वतः जाऊन खात्री करून चेक करू शकतात, म्हणून हा प्रश्न विचारतोय.
चेक करू शकतात.
ड्रायव्हर कोण होता?
आज सोन्या ड्रायव्हर रामसवाडीचा.
सोन्या ड्रायव्हर रामोशीवाडीत होता. मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान पार पडलं. आयोजकांविषयी काय सांगा? हे चौथं पर्व आहे त्यांचं, दरवर्षी ते मैदान घेतात, एकदम छान मैदान घेतलं.
एकदम छान मैदान घेतलं त्यांनी.
आगामी नियोजन काय, किती दिवसाची गॅपने काढता?
पाच तारखेला केले नियोजन.
बरं बरं, खरेदी खरेदी कितीची?
पाच लाख ऐंशी हजार.
पाच लाख ऐंशी हजाराची. बरं, खरी खरी खरेदी ना? बरं बरं, आणि अं, आ- आज जे मैदान झालं कसं होतं पळायला रान?
पळायला रान जरा तोंडात उतार असल्यामुळं कमी पळाली गाडी.
हां, बर बर,
असं गाडीनं एक नंबरच करायला पाहिजे होता, पण उतार असल्यामुळं जरा कसं
पळायला पण कसं होतं?
कस आणि कस तासत नाही बी रवाटी ही जास्त असल्यामुळं काय म्हणतो.
रात काळी माती होती. बरं बरं, आगामी आता नियोजन काय, किती दिवसांनी दिसेल?
पाच तारखेला फुरसुंगीला.
पाच तारखेला फुरसंगीच्या मैदानामध्ये दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
ते आज कुणाला घेऊन आला होता मैदानामध्ये?
नमस्ते. जिगर, जांभूळवाडीकरांचा जिगर, जांभूळवाडीकरांचा जिगर.
जिगर. गाव कुठला? जांभूळवाडी. कुठं आली दादा ही?
इकडं ए, पुण्यात कात्रज.
अं, पुण्यात. मग कात्रजचा बोगदा पास केल्यानंतर ती आहे ती जांभूळवाडी.
हां,
बरोबर. काय सांगाल ह्याच्याविषयी, काय सांगाल ह्याच्याविषयी? अं, मालकांचं नाव काय ह्याच्या?
अ, विजय लिपाने,
बरं बरं, आणि तुमचं नाव काय दादा?
अनुज डिंबळे.
बरं बरं, कितवं मैदान आहे ह्याचं?
च किती आहे? आज दहावं दहावं असेल.
बरं बरं बरं, आणि गुलाल किती झालेले आहेत?
भरपूर आहे.
बरं बरं, कुठल्या खांदी पळतो?
डावी खांदी म्हणजे कडनी फिट आहे.
बरं, आज कोणाबरोबर पळाला?
आज अ, देवा कुटावळेकर.
मित्रांनो, कुठाळ्याच्या देवाबरोबर पळाला. कुठाळ्याचाच ना देवा?
हा, दुऱ्या ड्रायव्हरने आज
बरं, आणि गाडी कोणी चालवली आज? दुसऱ्या ड्रायव्हरने. मित्रांनो, जरा थोडंसं इथं वातावरण पावसाचं आहे आणि डोंगराळ भाग आहे, त्यामुळे तुम्हाला मुलाखत ऐकत असताना थोडासा हवेचा आवाज येईल करकर. आपण नॉईजलेस पण चालू केले, थोडंसं सहकार्य असू द्या. चला, आणि काय मैदानाविषयी काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान झालं?
चांगलं उत्कृष्ट झालं मैदान.
बरं, गटाला किती वेळात पळाला तुम्ही?
अ, गटाला छत्तीसमध्ये तास क्रमांक तीन होता ना, तीन.
तास तीन. आणि सेमीला किती वेळात?
सेमीला तिसऱ्या तीच तिसरा तास.
आणि फायनलला किती होता?
फायनलला सात सातला कडे.
कडने कडने पळून दोन नंबर केला.
दोन नंबर कडेने.
कसं काय आनंद आहे आजचा?
आज चांगलाच आनंद आहे.
कड वासरू आत नव्हतं का बाहेर नव्हतं?
बाहेर न कडे पब्लिक.
बाहेर पब्लिकने पळालं का?
हा.
बरं, मित्रांनो काही जांभूळवाडीचा आहे. मित्रांनो, जांभूळवाडीचा जिगर आहे. सकाळी पण तुम्ही कोण कोण आले त्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं याला.
हो.
आणि ह्यांनी आज अ, बोरच्या मैदानामध्ये अतिशय सुंदर अ, कडनी पळून अ, दोन नंबर केलेला आहे फायनलला. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
नमस्कार.
अ, मित्रांनो, आपल्या समोर दुर्या ड्रायव्हर आहे. दुर्या का नाव आहे तुमचं?
नाव दुर्याच आहे माझं.
पण का दुर्या का ठेवले, काय कारण काय?
घरच्यांनी ठेवले आता काय करायचं?
हा, घरच्यांनी का ठेवलं दुर्या नाव? हा? काय सांगाल, आज गाडी कशी पळाली?
गाडी लय जाम स्पीड लागलेले.
काय सांगाल जोडीच्या विषयी?
सुट्टा काढलेला आहे, सेमी पण सुट्टा काढलेला.
आणि फायनलला तर काय कडेने पळाला?
कडेने पळाले.
काय वाटलं गाडी चालवताना? आदत अ, बाहेरच्या साईडने टाकलं?
नाही, तो चार खांदी पळतो बाहेरनी.
बरं बरं.
त्याच्या आधी मी फायनल केलेली आहेत बाहेरनी पळून.
हा, आणि आज बाहेरच्या साईडने त्याने फायनल केलं त्याविषयी?
हा, बाहेर दोन नंबर केला.
कुठल्या कुठल्या मैदानात ह्याच्याबरोबर गाडी चालवली ह्याची?
सगळ्या कायम तो पळतो, मीच पळवतो त्याला, दुसरा ड्रायव्हर नसतो त्याच्या.
नसतोच का? का बरं?
नाही नाही, मीच.
लाडाचा ड्रायव्हर आहे का? बरं बरं. मित्रांनो, अतिशय सुंदर हा आदत पळाला. आणि अं, अजून काय सांगाल, मैदान कसं होती, फाटी कशी होती पळायला?
फाटी एक नंबर होती.
बरं बरं. आगामी काय नियोजन, कुठल्या मैदानात दिसेल?
बघू की पाचला.
पाचला प- फुरसुंगीची. मित्रांनो, फुरसुंगीच्या मैदानामध्ये दिसणार हा जिगर. चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.